नमस्कार मंडळी, मी अनुष्का दिवाळी स्पेशल एपिसोडमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. दिवाळीची धामधूम सगळीकडे सुरू आहे. दिवाळी म्हटल्यानंतर आपण जशी घराची साफसफाई करतो, फराळाची तयारी करतो, त्याबरोबर जोरात तयारी असते वर्षभरातल्या लक्ष्मीपूजनाची. आणि यावर्षीचा लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त कधी आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी काय वेगवेगळे उपाय केले की वर्षभर ही लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर राहील, या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. सो हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. यामध्ये लक्ष्मी चिरकाल आपल्या घरी कशी टिकून राहील आणि तिची या पर्वणी काळात काय साधना करायची या विषयाच्या टिप्स आजच्या एपिसोडमधनं आपल्याला मिळणार आहेत. आणि या टिप्स देण्यासाठी, हे डिस्कशन करण्यासाठी आज आम्ही आपल्या पॉडकास्टमध्ये आमंत्रित केलं आहे कैलास शास्त्री खडके गुरुजी यांना. कैलास शास्त्री खडके गुरुजी हे वेदाचार्य आहेत, त्यानंतर ते ज्योतिष तज्ज्ञ आहेत, हस्तरेखा तज्ज्ञ आहेत, पुन्हा वास्तुतज्ज्ञसुद्धा आहेत. सो त्यांच्याकडून आज आपण या विषयावरती लक्ष्मी प्राप्तीच्या सुगम उपायांविषयी चर्चा करणार आहोत. गुरुजी, आज आजच्या एपिसोडमध्ये आपलं मनापासून स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
तर सुरुवात करूयात.
हो.
खूप उत्सुक आहे मी या सगळ्या गोष्टींसाठी. तर मला सगळ्यात पहिला प्रश्न आहे की लक्ष्मी मातेची म्हणजे आपल्या आयुष्यात काय स्थान आहे लक्ष्मी मातेचं?
आपण बघा की ह्या ठिकाणी सगळीकडं लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्याला सुख, शांती, समाधान आलेलं दिसतं.
हं. हं.
ज्या ज्या ठिकाणी लक्ष्मीची कृपा आहे, ज्या ठिकाणी लक्ष्मीचा वरद हस्त आहे, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची समृद्धी आपल्याला दिसते.
हं. हं.
आणि लक्ष्मी माता ज्या ठिकाणी निवास करते त्या ठिकाणी सुद्धा एक आतलं वातावरण आनंदी असतं, एक सुखमय असतं. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी गेले गेल्या एक प्रसन्नता वाटते, आपल्याला असं वाटतं वा वा आपण छान ठिकाणी आलो.
हं.
आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी खूप छान पद्धतीने राहते त्या ठिकाणी सगळी घरची मंडळी ही आनंदी असतात, समाधानी असतात आणि सुखी असतात.
हं. हं. हं.
त्यामुळं लक्ष्मी मातेची ज्या ठिकाणी कृपा होते त्या ठिकाणचा वातावरणाचा आनंदाचा आपल्याला परिणाम ताबडतोब जाणवतो.
हं. हं, हं, हं. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर स्थिर राहणं खूप आवश्यक आहे.
हो हो हो
कारण की मनुष्याची जी आर्थिक स्थिती आहे, म्हणजे जो जर बुद्धिवान असेल आणि त्याला लक्ष्मीची जोड नसेल, सरस्वती जर प्रसन्न असेल, त्याला लक्ष्मीची जोड नसेल, तर पुन्हा एकदा मनुष्याच्या जीवनामध्ये मेस निर्माण होऊ शकतो.
हो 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 हो
तर याविषयी काय सांगाल तुम्ही?
हो. कसं आहे ना की आपल्या शास्त्रात पण सांगितलेलं आहे की यस्यास्य वित्तन स नरक कुलीनः, म्हणजे ज्याच्याकडं वित्त आहे तो कुलीन समजला जातो, तो त्या ठिकाणी सगळ्या समाजाला भूषण समजला जातो.
हं. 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 हं.
आणि जे सगळे विद्वान असतात त्यालासुद्धा त्या धनवानाची सेवा करावी लागते.
हं.
त्यामुळं की लक्ष्मीची कृपा असणाऱ्या व्यक्तीचं समाजात एक प्रस्थ आपल्याला दिसतं, सामाजिक प्रतिष्ठा त्याला प्राप्त झालेली दिसते.
हं.
आणि म्हणून आपण सगळीकडं बघतो की ज्याच्यावर लक्ष्मीची कृपा आहे, ज्याच्यावर लक्ष्मीचा वरद हस्त आहे, की तो जी कार्य मनात ठरवतो ती कार्य पटपट पटपट पूर्ण होतात.
हं.
आणि मनात आलेल्या सगळ्या सुखसुविधाचा त्याला आनंद घेता येतो.
हं, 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 हं. अ, गुरुजी, या एपिसोडच्या निमित्ताने जेव्हा आपली चर्चा झाली या पॉडकास्टच्या अगोदर, तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं की नुसती लक्ष्मी माता प्रसन्न असून चालत नाही, तर तिच्या जोडीला पंचशक्ती असतात, तर त्या नेमक्या कोणत्या ते आपल्या दर्शकांना सांगा.
हो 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 बरोबर बरोबर. आपल्या शास्त्रामध्ये पाच प्रकारच्या शक्ती सांगितलेल्या आहे.
हां.
गणेश जननी दुर्गा, राधा लक्ष्मी सरस्वती, सावित्रीच्या सृष्टीविधौ प्रकृती पंचधा स्मृता. ही सगळी जी प्रकृती आहे ती पाच प्रकारच्या शक्तीने बनलेली आहे. म्हणजे आपण एक छोटंसं उदाहरण घेऊ. एम एस सी बीची लाईट आपल्या घरात मीटरद्वारे येते, परंतु ती आल्यानंतर फ्रीजमध्ये गेल्यावर वस्तू थंड करते, गिझरमध्ये पाणी गरम करते, त्याचप्रमाणे ए सीमध्ये हवा थंड करते. त्या शक्तीचे शक्तीचे उपयोग नाना प्रकाराने वेगळे वेगळे आहे, परंतु येणारी शक्ती एकच आहे. त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये ह्या पाच प्रकारच्या शक्तीचं खूप महत्त्व आहे. म्हणजे कसं की आपण असं बघितलं की दुर्गा माता ही आपल्याला प्रतिकार शक्ती देते. म्हणजे ज्या माणसाला प्रतिकारशक्ती चांगली असेल त्याचं आरोग्य चांगलं असतं. आता मध्यंतरी आपण बघितलं कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना कोरोना झाला नाही, किंवा त्या ठिकाणी काही लोकांना जरी झाला तरी फार मोठी अडचण आली नाही, परंतु ज्याची प्रतिकारशक्ती कमी आहे त्याला मात्र खूप अडचणी आल्या. त्यामुळं दुर्गा मातेकडनं आपल्याला प्रतिकारशक्तीची प्राप्ती होते आणि दुर्गा देवती देवता ही शक्तीची देवता आहे.
हं.
त्यामुळं सगळी शक्ती आपल्याला दुर्गा मातेकडनं प्राप्त होते. अहो शक्ती आहे, परंतु जर बुद्धी नसेल तर, आणि म्हणून आपल्याला बुद्धीच्या प्राप्तीसाठी सरस्वतीची उपासना गरजेची आहे.
हं.
सरस्वती असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. योग्य वेळेला योग्य गोष्ट जर आपण केली तर आपल्याला यश प्राप्त होतं. आणि म्हणून सरस्वती माता ही आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता देते, बुद्धी देते. आता सरस्वती पण आहे, परंतु काय करावं, लक्ष्मीच नसेल तर. आणि म्हणून आपल्या घरात आर्थिक धनधान्य समृद्धी ही आपल्याला लक्ष्मी मातेच्या कृपेने प्राप्त होणारी संपत्ती आहे. की लक्ष्मीची कृपा असेल तर त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची समृद्धी आपल्याला प्राप्त होते आणि ज्या ठिकाणी समृद्धी आहे त्या ठिकाणी आपलं जीवन सुखमय होतं. आता आपल्या आयुष्यामध्ये चौथी शक्ती जी आहे ती तेजाची देवता आहे, जी गायत्री माता आहे. गायत्री माता तेजोपासना म्हणजे तेज आपल्याला प्राप्त करून देते आणि ज्या ठिकाणी तेज असेल त्या ठिकाणी आपलं जीवन हे तेजोमय बनतं. म्हणजे आपण कुठं पण गेलो ना तर आपला प्रभाव पडायला पाहिजे. तेजोहीन काही उपयोगाचं नाही. मग तेजोबल जर आपल्याला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गायत्रीची उपासना आणि हे सगळं आहे, परंतु आनंद, सुख, शांती, समाधान हे आपल्याला राधा देवीच्या कृपेनं प्राप्त होतं. आणि म्हणून आपलं शास्त्र सांगतं ह्या पाच प्रकारच्या प्रकृती, ह्या पाच प्रकारच्या शक्ती मानवीय जीवनामध्ये खूप उपयोगाच्या आहे. आणि त्याचं महत्त्वाचं म्हणजे की आज आता आपण ह्या दिवाळीला दिवाळीला लक्ष्मीची पूजा करणार आहोत, तर लक्ष्मीच्या पूजेने आपल्याला सगळ्या प्रकारची धनधान्य समृद्धी प्राप्त होत असते.
अच्छा. आता आता दिवाळी आहे, येऊ घातली आहे आणि आता लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्ताच्या बाबतीतही अनेकांच्या मनात खूप सारे संभ्रम आहेत.
हो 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 हो
तर आता हे लक्ष्मीपूजन नेमकं कधी आहे, केव्हा आहे आणि कोणत्या वेळेत केलं की त्याचा लाभ आहे, अमृत आहे, असे बरेच सारे योग असतात.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो
सो ह्याच्याबद्दल जे कन्फ्युजन आहे ते थोडंसं दूर करा.
बरोबर. आता अडचण काय आहे बघा की आपण आपल्या ज्या प्रांतातले पंचांग असतात ते आपण फॉलो करायला पाहिजे, तेच आपण बघायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
शंभर वर्षापासून आपण दाते पंचांग बघतो आणि दाते पंचांगामध्ये स्पष्ट रूपात सांगितलेलं आहे की एकवीस तारखेला आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे.
हं. हं.
आता त्यातलं त्यांचं कारण काय आहे आपल्या सर्वांना कळण्यासारखं आहे की दर्श अमावास्या म्हणजे याचं आपलं शास्त्र सांगतं की जी तिथी सूर्याने बघितली, जी तिथी सूर्योदयाला आहे त्या ठिकाणी तीच तिथी आपल्याला पूर्ण फळ प्राप्त करून देते.
हं. हं. हं.
आणि म्हणून ही अमावस्या जी एकवीस तारखेची आहे ती सूर्योदयाला आहे. वीस तारखेला दुपारनं अमावस्या लागते, ती सूर्योदयाला नाही.
हं.
आणि म्हणून काहीही मनात कोणत्याही प्रकारची शंका कुशंका काहीही न घेता आपण सर्वांनी दाते पंचांगात सांगितलं त्याप्रमाणे एकवीस तारखेला आपण ही दिवाळीची पूजा लक्ष्मीपूजन करायला पाहिजे.
हं. हं.
त्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं असतं गोरज मुहूर्त.
बरं.
म्हणजे असं असतं ना की लक्ष्मीपूजा आपण बाकीच्या वेळेला पण करू शकतो, परंतु संध्याकाळी सहा वाजल्यापासून एक साडेआठ वाजेपर्यंतचा काळ लक्ष्मीपूजनासाठी खूप चांगला आहे.
हं.
आणि त्यावेळेत आपण आपल्याला जसं जमेल त्या पद्धतीनं आपण लक्ष्मीचं पूजन करावं आणि आपल्या परिवारावर लक्ष्मीची कृपा प्राप्त करावी.
हं. अ, गुरुजी, आता हे तर खूप छान कळालं सगळ्या गोष्टी. आता मुहूर्ताच्या काळात जे ते आपापल्या परंपरेप्रमाणे किंवा घराच्या पद्धतीप्रमाणे लक्ष्मीपूजनाची मांडणी पण करतील.
हो हो.
मग या काळामध्ये, ज्या विशिष्ट काळामध्ये जिथे लक्ष्मीपूजनाचा लाभ आपल्याला मिळणार आहे, त्या काळात नेमकी कुठली सेवा मातेची करावी?
आपण असं आहे की लक्ष्मीपूजनची सुरुवात करतो ती एक तर गणेश पूजनाने करतो, म्हणजे गणपती पूजन करावं, कलशाची पूजा करावी.
हं. हं.
आणि विशेष रूपाने मी सांगेल ह्या ठिकाणी की अष्टलक्ष्मीची कृपा अवश्य करावी. म्हणजे जर आपल्याला काही बाकीच्या नाही गोष्टी करता आल्या तर अष्टलक्ष्मीच्या आठ सुपाऱ्या मांडाव्या. आणि आपल्या शास्त्रामध्ये ज्या अष्टलक्ष्मी सांगितलेल्या आहे की सतत धनलक्ष्मी आहे की धनलक्ष्मीमुळं आपल्याला आर्थिक बाबतीमध्ये सगळ्या अडचणी दूर होतात, समृद्धी प्राप्त होते. त्यानंतर धान्यलक्ष्मी आहे की आपल्याला सगळं घर धनधान्याने भरलेलं असावं हे आपल्याला वाटतं, तर त्याच्यासाठी धान्यलक्ष्मीची कृपा आहे. त्यानंतर धैर्यलक्ष्मी आहे. धैर्य म्हणजे साहस, आपल्या जीवनामध्ये साहसाची खूप गरज आहे आणि जिथं धैर्य आहे त्या ठिकाणी आपण कोणती मोठी मोठी कामं सहजतेने करू शकतो. म्हणून धैर्यलक्ष्मी आहे, शौर्यलक्ष्मी आहे की काही लोकांना पराक्रम केल्याशिवाय काही गोष्टी प्राप्त होत नाही, म्हणून आपल्याकडं शौर्यलक्ष्मीसुद्धा मांडलेली आहे. त्यानंतर कीर्तिलक्ष्मी. बघा, नुसती कीर्ती प्राप्त होत नाही, काहीतरी आपल्याला आपली कीर्ती कमवण्यासाठी करावं लागतं, ज्ञान द्यावं लागतं, काही गोष्टी कराव्या लागतात. तर ही कीर्ती पण आयुष्याचं खूप मोठं एक आपण बघितलं तर आपल्याला कीर्तीमुळं सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. कीर्ती म्हणजे यश. यश आपल्याला सगळीकडे मिळावं ही प्रत्येकाची इच्छा असते, त्यामुळं ही कीर्ती लक्ष्मी फार महत्त्वाची आहे. त्यानंतर विद्यालक्ष्मी, की आपल्या घरातील जी मुलं मुली असतील त्यांनी चांगला अभ्यास करावा, त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांनी चांगलं उच्च पदावर जावं, त्यामुळं विद्यालक्ष्मी ही त्यांच्यासाठी उपयोगाला येते. विजयलक्ष्मी, प्रत्येकाला असं वाटतं मी हे काम हातात घेतलं ना मला विजय मिळालाच पाहिजे, माझं कार्य पूर्ण झालंच पाहिजे, त्याच्यासाठी विजयलक्ष्मी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं राज्यलक्ष्मी, म्हणजे आपलं राज्य जर चांगलं असेल, राज्यात समृद्धी असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. म्हणून कमीत कमी ह्या अष्टलक्ष्मीची आपण कृपा करावी. त्यानंतर श्रीसुक्ताचा आपण पाठ करावा. श्रीसुक्त हे ऋग्वेदामधलं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. ज्यांना श्रीसुक्ताचा पाठ जमणार नाही त्यांनी सोळा वेळेस लक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणावं. हे लक्ष्मी अष्टक स्तोत्रसुद्धा श्रीसुक्ता इतकंच प्रभावी आहे. आता या ठिकाणी भगवान विष्णूची पण पूजा करायला पाहिजे बरं का.
हं.
म्हणजे भगवान विष्णूची पूजा ही अतिशय आवश्यक आहे. आणि मी तुमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी सांगेल की आपल्याला करावी लागणारी एक महत्त्वाची पूजा म्हणजे श्रीयंत्राची पूजा. म्हणजे प्रत्येकाला असं वाटेल की श्रीयंत्राच्या पूजेने काय मिळतं. अहो, श्रीयंत्राच्या पूजेने आपल्याला सगळ्या प्रकारच्या मनोकामना पूर्ण होऊन आपल्या सगळ्या इच्छा परिपूर्ण होतात. श्रीयंत्र हे आपल्याला फार प्रभावी साधन आहे.
हं, हं, हं.
श्रीयंत्रामुळं आपल्याला सगळ्या अडीअडचणी दूर होतात. त्यामुळं ह्या श्रीयंत्र आपल्याकडं आलं कसं, तर याच्यासाठी एकदा काय झालं की ह्या पृथ्वीवर रु पृथ्वीवरनं रुसून लक्ष्मी माता निघून गेली आणि सगळीकडं हाहाकार झाला की लक्ष्मीच नाही तर काय करायचं, सगळी कार्य थांबली.
हं. हं. हं.
आणि त्यामुळं ह्या ठिकाणी काय करावं, तर सगळी लोकं एकदा वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात गेली आणि सगळ्यांनी वसिष्ठ ऋषींना सांगितलं की महाराज, आमच्यावर लक्ष्मीची कृपा नाही, काय करावं, लक्ष्मीच निघून गेली.
हं. हं. हं.
त्यावेळेस वसिष्ठांनी त्या वैकुंठात गेले, तिथं लक्ष्मीची प्रार्थना केली.
हं.
पण लक्ष्मी इतकी रागावलेली होती, ती मला मी तुम्ही जोपर्यंत लोकं चांगलं वागत नाही तोपर्यंत मी पृथ्वीतलावर येणारच नाही. परंतु शेवटी मग भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूंनी पण सांगितलं, पण त्यावेळेस लक्ष्मी माता विष्णूचं पण ऐकायला तयार नाही.
आणि मग मात्र वसिष्ठ बृहस्पती महाराजाकडे गेले आणि बृहस्पतीने सांगितलं, वसिष्ठा आता एकच तुम्हाला पर्याय आहे, तुम्ही श्रीयंत्राचं पूजन सुरू करा. मग त्यावेळेस वसिष्ठ ऋषींनी श्रीयंत्राचं पूजन सुरू केलं आणि त्यावेळेस मात्र मग लक्ष्मी माता धावत पळत आली. म्हणून ज्याच्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा आहे, ज्याच्या फॅक्टरीमध्ये, ज्याच्या कोणत्याही उद्योगधंद्याच्या ठिकाणी श्रीयंत्र असेल तर त्या ठिकाणी लक्ष्मीचा सदैव वास राहतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि एक बघा, श्रीयंत्राची पूजा ही फार अवघड नाही आहे.
हं.
म्हणजे असं होतं ना की लोकांना असं वाटतं की श्रीयंत्र आणलं की आम्ही काय करायचं काय करायचं. श्रीयंत्र हे त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी फक्त श्रीयंत्र असेल त्याच्या दर्शनाने सुद्धा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात.
हं.
आणि म्हणून श्रीयंत्र फक्त त्या ठिकाणी ठेवून द्या. शुक्रवारी पौर्णिमेला कुंकुम अर्चन करा, बिल्वार्चन करा, जे आपल्याला शक्य असेल नुसतं दर्शन घ्या. श्रीम श्रियै नमः, श्रीम श्रियै नमः असा एकवीस वेळी जप करा, तरीसुद्धा त्या ठिकाणी श्रीयंत्राच्या प्रभावाने लक्ष्मी माता आपल्या घरात वास करेल. त्यामुळं ह्या लक्ष्मी पूजनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणं अतिशय आवश्यक आहे.
हे सगळं खूप छान आता लक्षात आलंय की लक्ष्मीची आपण हर तऱ्हेने सेवा केली तर माता प्रसन्न होईल, परंतु हे एका दिवसापुरतं मर्यादित नको आहे.
हम्म. हो हो
तर आपल्याला जी दिवाळीत आलेली लक्ष्मी आहे ती आपल्या घरी कायमस्वरूपी टिकावी, चिरकाल तिने आपल्या घरी वास करावा, अशी प्रत्येकाची मनातनं इच्छा असते.
हो.
तर दिवाळीनंतर सुद्धा वर्षभर आपण ती आपल्या घरात स्थिर राहावी म्हणून काय छोटे छोटे उपाय करू शकतो?
असा बघा की शुक्रवार हा देवीचा प्रिय वार आहे.
हं.
त्या दिवशी श्रीम श्रियै नमः ह्या मंत्राने जर आपण आपल्याकडं देवीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा.
बर. बर.
श्रीम श्रियै नमः, श्रीम श्रियै नमः असा एकशे आठ वेळेला.
हं.
आणि त्यानंतर एक सुगंधित गजरा देवीला अर्पण करायचा की त्यामुळं सदैव आपल्या परिवारावर लक्ष्मीची कृपा राहते.
हं.
त्यानंतर आता आपण जो दीपोत्सव करतो ना, तर काही लोकांना माहिती नाही की हा दीपोत्सव महिन्यातनं दोनदा करायला पाहिजे.
बर.
म्हणजे असं आहे की पौर्णिमेच्या रात्री आपल्या घरात सोळा दिवे लावायचे. आता ज्यांना असं सोळा दिवे लावणं शक्य होणार नाही, मग त्यांनी तुपात भिजलेल्या सोळा फुलवाती लावाव्या.
हं. हं.
म्हणजे काय होणार की ह्या सोळा दिवे कशासाठी आहे की आपल्या सोळा मातृका आहे.
हं.
गौरी, पद्मा, शची, मेधा, सावित्री, विजया, जया, देवसेना, स्वधा, स्वाहा, मातरो, लोकमातरः, धृती, पुष्टिस्तथा तुष्टी, रात्मन कुलदेवताः.
हं.
आणि त्याच्या प्रित्यर्थ हे सगळं मोबाईल बाकीचं बंद करून सोळा वेळेस कमीत कमी लक्ष्मी अष्टक म्हणावं, सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणावं.
बर.
हा इतका प्रभावी उपाय आहे.
हं.
जर वर्षभर कुणी हा केला ना तर तो सांगेल की त्याचं किती वैभव वाढेल.
अच्छा, आणि हे सोळा दिवे नेमके कुठे लावायचे म्हणजे?
हा, सोळा दिवे एक तर देवासमोर लावायचे आपल्याकडं, किंवा आपण आपल्या पूर्ण घरात पण लावू शकतो.
अच्छा, हां.
म्हणजे असं जर केलं आपण की समजा चार दिवे देवासमोर ठेवले, दोन दिवे बेडरूममध्ये ठेवले, दोन दिवे हॉलमध्ये ठेवले, म्हणजे सगळीकडं तिचा वास राहील, तर प्रकाश राहील.
अच्छा. हं. प्रकाश पडेल. हां.
हा एक उपाय आहे. पण असाच दुसरा पण एक उपाय आहे, आपल्या प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला तीस दिवे लावायचे.
हं. हं. बरं.
हा, म्हणजे काय आहे की ह्या ठिकाणी आपल्या तीस तिथी आहे, म्हणजे प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत.
हं.
म्हणून प्रति आपण ज्या तीस दिवे किंवा तीस फुलवाती आणि त्या वेळेला पण सोळा वेळेस लक्ष्मी सुक्ताचा, देवी सुक्ताचा पाठ करायचा.
हं. हं.
त्याने सुद्धा जी एक अमावस्येची नकारात्मकता येते ना, म्हणजे कधी कधी आपण लोकांकडनं ऐकतो, अहो काय आमच्याकडं अमावस्येला खूप त्रास होतो, फार अडचणी येतात, फार भांडणं होतात, फार कटकटी होतात. हे फक्त तीन अमावस्या करून बघा, सगळं भांडणं कटकटी थांबतील घरातल्या, हे मी तुम्हाला सांगतो.
हं.
आणि हे प्रत्येक अमावस्येला असं वर्षभर आपण कमीत कमी करावं. त्याने काय होणार की एक घरातली नकारात्मक ऊर्जा जाणार आणि सदैव आपल्याकडं एक चांगली ऊर्जा येणार.
हं. हं.
म्हणजे हा एक प्रकार आहे.
हं.
त्यानंतर आपण जर बघितलं तर न सतत की आपल्याला लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी अन्नदान करणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे आपण कुठं ना कुठं काही ना काहीतरी अन्नदान करायला पाहिजे, की जिथं जिथं आपल्याला शक्य होईल त्या त्या ठिकाणी आपण अन्नदान केलं तरीसुद्धा लक्ष्मीची कृपा आपल्या परिवारावर राहते.
हं.
आणि मला तर असं वाटतं ना, ही दीपावली जी असते ही सगळ्यांची सेवा करण्यासाठी असते.
हं. बरं.
म्हणजे जे अंध व्यक्ती असतील, जे दिव्यांग व्यक्ती असतील, जे अपंग व्यक्ती असतील, जे थोडे गरीब व्यक्ती असतील, की आपण आपल्या काहीतरी आनंदाचा भाग त्यांच्यासाठी खर्च करावा.
हं. हं.
म्हणजे आपण जो फराळ करतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचवावा.
हं.
म्हणजे भगवान श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही जोपर्यंत या सगळ्यांची सेवा करणार नाही तोपर्यंत एक आपल्याला आनंद निर्माण होत नाही.
हं.
म्हणून या सगळ्यांची आपण जशी जशी सेवा करू तसं तसं की आपलं वैभव वाढत जातं.
हं.
कारण मला नेहमी असं वाटतं की भगवान विष्णूचं काम काय आहे की सगळ्या सृष्टीचं भरण पोषण करणं.
बरोबर.
आता जर समजा तुम्ही सृष्टीसाठी काहीतरी करायला लागलात तर त्याचा सगळ्यात जास्त आनंद कुणाला होतो?
हं. भगवान विष्णूंना.
भगवान विष्णूला. आणि त्याचा दुसरा एक महत्त्वाचा भाग होतो की बा लक्ष्मी माता पण म्हणते की माझ्या पतीच्या कामात हा काहीतरी सहकार्य करतोय, याचं अजून मी सामर्थ्य वाढवते.
बरोबर, म्हणजे दान देण्याची जी तुमची क्षमता आहे.
हां, जी क्षमता आहे.
हां.
आणि जसं जसं तुम्ही हे करत जाता तसं तसं तुम्हाला त्याचा परिणाम दिसत जातो.
हं. वाह!
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचे आहे.
हं.
असे खूप आपल्या शास्त्रात उपाय सांगितलेले आहे. म्हणजे आपण जर असं बघितलं की जसं जसं आपण जितकं करत जाऊ तितकं ते कमी आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे. मग अशी काही छोटी छोटी स्तोत्र आहेत का की जी डे टू डे लाईफमध्ये आपण वेळ काढून म्हणू शकू, पाच सात मिनिटं दहा मिनिटं जरी काढली तरी? हां.
आम्ही आता एक त्याच्यासाठी फार छान उपक्रम केलेला आहे.
हे लक महालक्ष्मी स्तोत्रावली म्हणून एक आपली आपण केली, प्रकाशित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे छोटे छोटे स्तोत्र दिलेले आहे की जे तुम्हाला सहज म्हणण्यासारखे आहे, आपण ते सहज म्हणू शकतो आणि त्याच्यात आपल्याला तो एक उच्चार करण्यासाठी सुद्धा थोडं आपण सोपं करून दिलेलं आहे.
हो. हं. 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 हं.
त्यामुळं असे वेगळे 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 स्तोत्र आहे. लक्ष्मी कवच आहे, लक्ष्मी महात्म्य आहे, इंद्राने केलेली लक्ष्मीची खूप स्तोत्र आहे.
हं. हं.
म्हणजे आपल्याला जे जे पुरंदर उवाच, इंद्र उवाच, हे आपलं नमस्तेस्तु महामाये स्त्रीपीठे सुरपूजिते, हे इंद्रानेच केलेलं कवच आहे, इंद्रानेच केलेलं स्तोत्र आहे.
महामाये श्रीपीठे सुरपूजिते.
ते सुद्धा जरी आपण रोज म्हटलं की त्याने सुद्धा लक्ष्मीच्या आपल्या परिवारावर सदैव कृपा होते.
अच्छा. हां. कृपा राहते. आणि माणसाला दुसरं काय हवंय की लक्ष्मीची कृपा असेल तर सर्वार्थाने समृद्धी तुमच्या आयुष्यात येते.
हो, खरं आहे,
गुरुजी, इतके सगळे उपाय आहेत, पण तुमच्या मते सगळ्यात प्रभावी असा कुठला उपाय आहे की तो आपण केला तर एकदम सोपं जाईल? म्हणजे आता एवढा वेळ नसेल प्रत्येकाकडे, तर मग कुठला एखादा प्रभावशाली मंत्र किंवा उपाय सांगाल?
बरोबर. हो हो हो. ह्या दीपावलीच्या काळामध्ये एक खूप एकदम चांगला प्रभावी उपाय सांगतो.
हं. हं.
काय करावं, एक लाल कापड घ्यावं, त्यामध्ये नागकेसर घ्यावं.
हं.
नागकेसराचे दोन प्रकार असतात, एक लाल असतं, एक काळं असतं. आपल्याला लाल घ्यायचं आहे की जे आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल. त्यानंतर एक हळकुंड घ्यावं, एक लाजाळू, थोडी पानं लाजाळूची घ्यावी, एक हिरणा घ्यावा आणि त्याला अगरबत्ती दाखवावी, दिवा दाखवावा, त्याची पोटली बांधावी.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हा जो मी मंत्र म्हणणार आहे की तो मंत्र कमीत कमी एकवीस वेळेला म्हणावा.
हं. हं.
तो मंत्र खूप प्रभावी आहे. तो प्रभावी म्हटल्यापेक्षा तो आता म्हणूच आपण, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी आगच्छ आगच्छ मम मंदिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा. म्हणजे बघा, ह्या मंत्राच्या अर्थातच आपल्याला किती छान वाटतं की आपण लक्ष्मीची प्रार्थना करतो आणि सांगतो, हे माते तू ये आणि आमच्या घरात स्थिर हो. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम लक्ष्मी आगच्छ आगच्छ मम मंदिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा. आणि त्यानंतर ती पोटली आपल्या तिजोरीत ठेवून द्यावी. जर आपल्याला असं वाटलं की महिन्यातनं पौर्णिमेला तिला धूप दाखवावा, अगरबत्ती दाखवावी, असं करावं, परंतु ही आपण धनवर्धक सिद्ध पोटली जर आपल्या तिजोरीत ठेवली तर त्या तिजोरीमध्ये धनसंपत्तीची कमी पडत नाही. हा खूप छान उपाय आहे.
नक्कीच.
हो
आणि हा जो मंत्र आता तुम्हाला गुरुजींनी सांगितला, हा मंत्रसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो तुम्हाला नक्की याचा फायदा घेता येईल.
हो
आता सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या की लक्ष्मीचा वास जिथे स्वच्छता असते, जिथे तुमचं घर छान असेल आणि घरात कलह नसेल, त्या ठिकाणी सा अर्थातच लक्ष्मी राहते.
हो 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 बरोबर. हो हो बरोबर. हो हो
परंतु लक्ष्मीचा वास कुठे नसतो, म्हणजे तुमचं घर कसं असावं जेणेकरून की ती तिथे चिरकाल वास करेल, कुठे राहत नाही लक्ष्मी?
हं, बरोबर. हं, हं. बरोबर. आता काय होतं माहिती आहे का, की ज्या ठिकाणी खूप उशिराने लोकं उठतात, तिथं ना लक्ष्मी निघून जाते.
हं, हं.
लक्ष्मीला आळस आवडत नाही. ज्या ठिकाणी खूप असे भांडी पडलेली आहे, अस्ताव्यस्त, त्या ठिकाणावरनं लक्ष्मी पळून जाते. त्यानंतर आपण जर बघितलं की ज्या घरातली स्त्री सतत थोडासा कलह करत असते, कलह होत असतो, त्या ठिकाणावरनं सुद्धा लक्ष्मीला निघून जावंसं वाटतं. ज्या ठिकाणी उष्ट टाकल्या जातं, अन्न वाया घालवल्या जातं, की त्या ठिकाणी सुद्धा लक्ष्मीचा वास राहत नाही. मग या सगळ्या गोष्टीवरनं आपल्या असं लक्षात येतं की जो विष्णू भक्तांचा अपमान करतो, की जो निंदक आहे किंवा हिंसा करणारा आहे, मद्यपान करणारा आहे, म्हणजे असं आहे ना की कलीचे चार ठिकाणी वास आहे, ते आपण पुढच्या वेळेस सांगू कधीतरी. परंतु की जो हिंसा करतो, ज्या ठिकाणी मद्यपान होतं की त्या ठिकाणीवरनं सुद्धा लक्ष्मी निघून जाते. म्हणून ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. सकाळी लवकर उठणं हे फार महत्त्वाचं आहे, रात्री लवकर झोपणं हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी आपण ज्या वेळेला पाळायला लागतो त्यावेळेला सदैव आपल्याकडं लक्ष्मी माता येते.
अच्छा.
आपण लक्ष्मी कुठनं निघून जाते ते बघितलं, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे लक्ष्मी कुठं राहते, लक्ष्मी कुठं येते. तर महत्त्वाचं, ज्या ठिकाणी सुंदर देवघर आहे तिथं लक्ष्मी धावत पळत येते. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा पाठ ज्या ठिकाणी होतो ते स्थान पण लक्ष्मीला खूप छान आवडतं. तुळशीचं वृंदावन आहे, तुळशीपुढं दिवा लावलेला आहे, तुळशीचं अर्चन आहे, ते सुद्धा लक्ष्मी मातेला अतिशय ते स्थान प्रभावी वाटतं. आणि व्रत, उद्यापन, उपवास करणारा असेल त्या ठिकाणी सुद्धा लक्ष्मी माता धावत पळत येते. ज्या ठिकाणी यज्ञयाग होतो, ब्राह्मण भोजन होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरातील ज्येष्ठ लोकांची सेवा होते, त्यांचा आदरातिथ्य पाळ पाळलं जातं, आपल्या दरवा वास्तूचा मुख्य दरवाजाचं पूजन होतं आणि गोसेवा करतो जो व्यक्ती त्याच्याकडं लक्ष्मी धावत पळत येते. या सगळ्या गोष्टी खूप जास्त स्वरूपात आहे, परंतु आपण ह्या थोडक्यात बघितलेल्या आहे. अशा नेहमी आपण सतत ह्या गोष्टी बघू.
आणि मंडळी, याहीपेक्षा अजून काही प्रभावशाली उपाय असतील किंवा तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर गुरुजींचं एक पुस्तकसुद्धा आहे, लक्ष्मी प्राप्तीचे सुगम उपाय, तर हे सुद्धा याचं त्यांच्याकडे ते उपलब्ध आहे, तुम्ही ते घेऊ शकता आणि त्याच्यातनं अजून काही रेफरन्स तुम्ही घेऊन लक्ष्मी साधना करू शकता. सो आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्या, गुरुजी यथावकाश त्याची उत्तरं देतील. गुरुजींचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर त्या तुम्ही त्यांची बाय अपॉइंटमेंट घेऊन तिथे तुम्ही त्यां तुमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. आणि मंडळी, लक्ष्मीचा एपिसोड आहे, असं म्हणतात की लक्ष्मी दिल्याने वाढते, त्यामुळे हाही एपिसोड तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा तुमच्याकडे सुद्धा लक्ष्मी माता येईल. सो असाच आनंद घ्या, आनंद वाटा आणि दिवाळीचा पर्व अतिशय छान आणि मनापासून साजरा करा. पुन्हा एकदा दिवाळीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि आजचा एपिसोड इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात नवीन व्यक्तीसह नवीन विषयासह. तोपर्यंत शुभ दीपावली.